नमस्कार, कसे आहात सगळे? मुलांची शाळा सुरू झाली आहे, सो तुम्ही त्यांच्या शॉर्ट ब्रेकमध्ये हा लाडू देऊ शकता किंवा शाळेतनं आल्यानंतर मुलं नेहमी भूक भूक करतात किंवा संध्याकाळच्या वेळेला आपल्यालासुद्धा भूक लागते. सो अशा वेळेला हा शेंगदाण्याचा लाडू खाल्लेला अगदी उत्तम. ऑफिसला जाणाऱ्या स्त्री पुरुषांनी तर हमखास त्यांच्या बॅगेमध्ये हा शेंगदाण्याचा लाडू ठेवावा. जर शेंगदाणे भाजलेले असतील तर अगदी पाच ते सात मिनिटात हा लाडू तयार होतो. म्हणूनच मी त्याला इन्स्टंट food असं म्हणते. आणि जर चॅनेलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन दाबा, म्हणजे पुढच्या वेळेला मी जी रेसिपी किंवा जो काही छान छान व्हिडिओ घेऊन येईन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन आधी मिळेल. तर बघूया शेंगदाण्याचा लाडू.
मी घेतले दोन वाटी शेंगदाणे. मंद आचेवर हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. ह्या रेसिपीमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग हाच आहे.
एक दहा मिनिटं झालेली आहेत आणि मंद आचेवर मी हे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि आता याचा रंग चेंज झालाय. आणि जर तुम्ही बघत असाल तर ह्या शेंगदाण्याला स्वतःचं असं थोडंसं तेल सुटलंय. सो बाइंडिंगला खूप इझी जातं, खूप जास्त जास्त वेगळ्या तुपाची गरज लागत नाही, कारण शेंगदाण्यात स्वतःचं तेल असतं. आणि जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर शेंगदाणे फुटलेत, छान तेच भाजले गेले की ते असे फुटतात. आता ही गुळाची ढेप आहे, मार्केटमध्ये पावडर गूळ सुद्धा मिळतो, पण ह्याला एक छान चिकटपणा असतो. पावडर गूळ खूपच ड्राय असतो, सो बाइंडिंगला तसा थोडासा त्रास होतो. सो हा मी आता किसून घेणार आहे, सुरीने किसून घेणार आहे. तुमच्याकडे किसणी असली तर किसणीवरही करू शकता. सो हा गूळ मी ऑलमोस्ट एक वाटी घेतलेला आहे. आता आपण पुढे बघूया. आता वेळ आहे सगळं साहित्य मिक्सरमध्ये घालायची. आता आधी फक्त मी शेंगदाणे जे आहेत ते थोडेसे भरडून घेतलेत. आता मी त्याच्यात घालते गूळ. शेंगदाणे मी सगळे सालीसकट घेतलेले आहेत. आणि आता घालूया पाव ते अर्धा चमचा वेलची पावडर. जायफळ पावडर असेल तर तुम्ही जायफळ पावडर सुद्धा वापरू शकता.
आता हे छान मी मिक्सरला लावलेलं आहे, ह्याचं छान कूट झालेलं आहे. आता मी फक्त एकदा वरून खाली करून घेते, म्हणजे गूळ जो आहे तो सगळीकडे लागेल. आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे सगळं जे साहित्य आपण घातलेलं आहे ते व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स होईल. आता हे फायनल आपलं तयार झालेलं आहे. आता तुम्ही बघताय की बाइंडिंग ऑलरेडी झालेलं आहे, अजून आपण ह्याच्यात तूप घातलेलं नाहीये, पण छान बाइंडिंग ऑलरेडी झालेलं आहे. सो आता आपण हे एका ताटात काढूया. आता मी ह्याच्यात घालणार आहे दोन ते तीन चमचे तूप, बस. आणि आता आपण ह्याला छान एकदा मळून घेऊया. हे बघा, खूप छान, खूप पटकन होतात आणि हे लाडू चवीला खूप छान लागतात, पौष्टिक आहेत हे लाडू आणि झटपट तयार होतात. उपवासाला, लहान मुलांसाठी, इव्हन आपण बायकांना सुद्धा दिवसातनं एक लाडू खायला काहीच हरकत नाहीये. आता हातावर थोडंसं तेल, तूप घेऊन आपण लाडू वळायला सुरुवात करूया.
तर तयार झालेले आहेत आपले झटपट पौष्टिक उपवासाचे आणि घरातल्या प्रत्येकासाठी असे छान छान शेंगदाण्याचे लाडू. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण तुमची प्रत्येक कमेंट ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि जर चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू, बाय.